नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Js Study या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहोत. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणता ऊर्जेचा अक्षय स्रोत नाही? तर याचं अचूक उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोन आहे, दगडी कोळसा. प्रश्न दुसरा आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? तर याचं जे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रावतभाटा हा राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तीन, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर दिलेल्या पर्यायापैकी सिकंदराबाद येथे दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. तर पर्याय क्रमांक चार हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या वायव्येस कोणत्या राज्याची सीमा लागते? पर्याय आहे कर्नाटक, दोन आंध्र प्रदेश, तीन छत्तीसगड, चार गुजरात. तर याचं अचूक जे उत्तर आहे ते आहे गुजरात, पर्याय क्रमांक चार. प्रश्न पाचवा आपण पाहणार आहोत. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यापासून कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली होती? तर याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन, सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक सहा, मिरत उल अखबार हे पर्शियन वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर याचं अचूक जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक सात आपण पाहणार आहोत. भारतात तैनाती फौजेचा अवलंब करणारा गव्हर्नर जनरल कोण? तर याचं जे अचूक उत्तर आहे ते पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, लॉर्ड वेलस्ली. प्रश्न क्रमांक आठ, वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीतील आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आनंदमठ. प्रश्न क्रमांक नऊ, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधात कोणत्या नेत्याने इंग्रजांनी दिलेल्या सर या पदवीचा त्याग केला? तर याचं जे अचूक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक चार आहे, रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक दहा, एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक चार, पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणते कलम निवडणूक आयोगाशी संबंधित आहे? तर यातलं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, कलम तीनशे चोवीस हे निवडणूक आयोगाशी संबंधित कलम आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वांचा स्वीकार कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून करण्यात आला आहे? तर याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन, आयर्लंड. प्रश्न क्रमांक तेरा, एडिस इजिप्सी या जातीच्या डासामुळे कोणता रोग होतो? तर याचं अचूक उत्तर आहे डेंग्यू, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौदा, राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देते? तर याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. प्रश्न क्रमांक पंधरा, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.